परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथे शिवजयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिर. संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय हर्ष उल्हासात साजरी केली जाते. त्यानिमित्ताने विविध उपक्रम राबवून अभिवादनही करण्यात येत असते. त्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथे 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजन्मोत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले. सर्व जाती धर्माच्या माणसांना एकत्र जोडून त्यांनी रयतेचे राज्य निर्माण केले. त्यांच्या विचारांना कृतीची जोड देऊन शिवजयंती निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले गेले. या रक्तदान शिबिराला मोठ्या संख्येने तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आरोग्य समन्वयक म्हणून काम करतो. माझं आरोग्यामध्ये 3 वर्षापासून मागील काम चालू आहे. मागच्या विधानसभेमध्ये भरपूर असे काही पेशंट होते की जे रक्ताच्या तुटवड्यामुळे मृत पावले. तर त्या दिवशीपासून मी संकल्पच केला होता की आता इथून पुढे आपल्या शिवरायांच्या भूमीवर एकही पेशंट हा रक्ताविना मरता कामा नये. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मोफत ब्लड पण देतो त्यांना. आणि आपला संकल्प हा 395ची जयंती आहे जी छत्रपती शिवरायांची, त्या जयंतीमध्ये आपण 395 बॅग सोनपेठ शहरामधून घेऊन जायचं ठरवलंय, जेणेकरून त्या 395 बॅगमुळं 395 लोकांचा जीव वाचू शकतो. आणि आपला जो संकल्प आहे हा संकल्प फक्त सोनपेठ पुरता नाहीये की पूर्ण मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्र असेल, ज्या ज्या ठिकाणी शिवरायांचे पावलं पावलं पडलेले आहेत त्या त्या प्रत्येक तिथलच्या ठिकाणच्या जो काही पेशंट असेल किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल त्या व्यक्तीला आपण आरोग्य क्षेत्रामध्ये पूर्ण मोफत मदत करतो आणि रक्त आपण त्यांना मोफत देतो. काय झालंय, हे मुलं लोकांची सायकोलॉजी झाली की आपण जर आपल्या बॉडीतलं रक्त दिलं तर आपल्या बॉडीतलं रक्त कमी होतं. पण या मुलांना हे नाही माहित की सायन्स काय सांगतं की तुम्ही ज्यावेळेस ब्लड देता तुमचं 48 घंट्यामध्ये तुमच्या रिसायकल होतं. तुमचं ब्लडचं जे काय आतमधले हार्मोन्स असतात, जे काय ऍक्टिव्ह पेशी असतात, त्या परत त्याच लेवलला कॅपॅसिटी त्याची इन्क्रीमेंट होती. आणि रक्त दिलेलं चांगलं असतं, आपलं ब्लड परत शुद्धी होतं, ऑक्सिजनेटेड ब्लड आपल्या बॉडीमध्ये जास्त प्रकारचं तयार होतं. आणि महामानवांच्या नुसत्या जयंत्या करून फायदा नाहीये, तर आपल्याला त्यांचे जे विचार आहेत, फक्त छत्रपती शिवरायांची जयंती करायची, दाढी वाढवायची आणि चंद्राकार टीका लावायचा म्हणजे शिवराय आपण जगले असं नाहीये. त्यांचे विचार आपण अध्यापन केले पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे आणि शिवजयंती निमित्त आपण लोकांची काळजी घेतली पाहिजे. त्यांना सामाजिक ज्यांच्या काही अडचणी असतील किंवा जे काही त्यांचे आरोग्यातले असतील, शिक्षणातले असतील, या सगळ्या अडचणी आपण शिवरायांच्या जयंती दिवशीच नाही तर प्रत्येक दिवशी जर आपण या साजऱ्या केल्या किंवा त्यांचं, म्हणजे पूर्ण केल्या तर खरी शिवजयंती ही केल्यासारखी आहे. कारण त्यांचे विचार जगले पाहिजे लोकांनी. 18 पगड जातीला एकत्र घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलंय आणि हा संकल्प जो आहे अन्नदानानंतर हे सगळ्यात अगोदर रक्तदान येतं. रक्तदान आहे आणि मी काय म्हणतो, एका देवापाशी जाऊन एक फुल ठेवण्यापेक्षा एका व्यक्ती, एका पेशंटला जर आपण रक्ताचा पुरवठा जर केला तर हे 10 वेळेस देवापाशी जाण्याच्या पलीकडे आहे. त्याच्यामुळं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. याच्यामुळं एका व्यक्तीचा जीव वाचू शकतो आणि एका व्यक्तीचा जीव वाचतो म्हणजेच एका परिवाराचा जीव वाचल्यासारखा आहे. तर रक्तदान केलंच पाहिजे. आणि मी तर असं म्हणाल की प्रत्येक व्यक्तीनं जो कोणी 18 वर्ष प्लस आहे, त्याचं वजन पण भरत आहे, तर त्या व्यक्तीला रक्तदान करायला काही अडचण नाही. आणि ज्यांनी फक्त कोणी ड्रिंक्स वगैरे केला असेल त्याला आपण अलाउड करत नाहीत, कारण इश्यू येत असतो. आपल्या मी या शिवजयंती निमित्त माझ्या मित्र कंपनीला आणि समाज बांधवांना एवढंच आवाहन करेल की फक्त शिवजयंती म्हणूनच आपण रक्तदानाचा संकल्प नाही केलेला, तर जेव्हा जेव्हा ज्या ज्या शहरामध्ये, ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण होतो, त्यावेळेस मी गोविंद पाटील म्हणून छत्रपती संभाजीनगर असो, पुणे शहर असो, नाशिक शहर असो किंवा माझा स्वतःचा जिल्हा परभणी जिल्हा असो, या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी संकल्पच केला आहे की कुठल्याही व्यक्तीला ब्लडसाठी तुटवडा आला नाही पाहिजे आणि त्याचा जीव वाचवण्याचं काम मी करणार आहे.
सर्वात अगोदर सगळ्यांना शिवजयंतीच्या व या शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण सोनपेठ या ठिकाणी एकूण 5 कॅम्प लावलेले आहेत. याचा उद्देश असा एकच आहे की महाराष्ट्रात जे पेशंट आहेत, जे रक्ता वाचून जे मरतात, त्या लोकांना आपल्याला वाचवण्याचं काम करायचं. जे आमचे सर गोविंद सर बोलले तर की महाराष्ट्रात किंवा कुठे बी कोणत्याही जिल्ह्यात जर त्यांना रक्ताची गरज पडली तर त्यांनी आमचे महाराष्ट्राचे जे आरोग्याचे समन्वयक गोविंद सर यांना तुम्ही बिंदास फोन करू शकतात व त्यांना कोणत्याही टायमाला फोन करा तुम्ही, ते तुमच्या मदतीला 100% धावून येतील ते. कारण की त्यांचं कामच आहे की समाजसेवा. त्यांनी या कामात राजकारण न आणता त्यांनी फक्त समाजसेवा ठेवलेली की ते म्हणतात शिवराय हे 18 प्रकार जातींना सोबत घेऊन चालणारे माणसं आहेत. तर त्यांचा उद्देश आहे की या रक्तदान शिबिरमध्ये आपल्याला जातीवाद करायचा नाहीये, कारण की आपण जो रक्तदान करतो ते कोणत्या माणसाला जाईल किंवा कोणत्या जातीतल्या माणसाला जाईल ते आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळं रक्तदान हा सगळ्यांनी केला पाहिजे व जो आपल्यामुळं एखादा जीव वाचत असेल ते चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं आता एवढं सांगायचं की सगळ्यांनी रक्तदान करा आणि सगळ्यांना जीव वाचवण्याचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद.